काही दिवसांपूर्वी एक आत्महत्येची बातमी समोर आली होती. अजितदादांच्या राष्ट्रवादीचे पदाधिकारी Rajendra Hagavane यांची सून Vaishnavi Hagavne यांनी आत्महत्या केली. Rajendra Hagavane हे मुळशी तालुक्याच्या राजकारणातलं मोठं नाव आहे. त्यामुळे या घटनेची चर्चा मोठ्या प्रमाणामध्ये होऊ लागली. वैष्णवी यांनी एवढा मोठा निर्णय का घेतला, त्यांच्या आत्महत्येमागचं कारण काय आहे, असे अनेक प्रश्न या प्रकरणानंतर उपस्थित करण्यात आले आहेत. पण वैष्णवीच्या वडिलांनी पोलिसांमध्ये एक तक्रार दाखल केली. त्यात त्यांनी वैष्णवीच्या सासऱ्यांकडून व सासरच्यांकडून हुंड्यासाठी मानसिक छळ, शारीरिक छळ झाल्याचा आरोप केला आहे. तक्रारीनंतर पोलिसांनी वैष्णवीचा नवरा, सासू आणि नणंद अशा तिघांनाही अटक केली आहे. सासरे Rajendra Hagavane अजूनही फरार आहेत. वैष्णवीच्या लग्नामध्ये एकावन्न तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी हुंडा म्हणून देण्यात आली होती. सोने, चांदी असा मोठा खजिना वडिलांनी हुंड्यात दिला होता. मग तरीही वैष्णवीचा छळ का करण्यात आला असा प्रश्न उपस्थित केला जातोय. वैष्णवीच्या पोस्टमार्टम रिपोर्ट नंतर तर अजूनच धक्कादायक माहिती समोर आली आहे. वैष्णवीच्या वडिलांनी तक्रार दाखल केल्यानंतर सासरे Rajendra Hagavane फरार झाले आणि त्यामुळेच या प्रकरणाला राजकीय वळण लागल्याचं दिसून येत आहे. पण या पोस्टमार्टम रिपोर्ट नंतर हे प्रकरण जास्त चर्चेत आलं. त्यामध्ये नेमकं काय आहे, वैष्णवीच्या आत्महत्या प्रकरणावर आई वडील आणि कुटुंबीय काय म्हणतात आणि या घटनेवर राष्ट्रीय महिला आयोगाची भूमिका काय आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. मुळशी तालुक्यामध्ये घडलेल्या Vaishnavi Hagavne प्रकरणाने राज्यभर खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पदाधिकारी Rajendra Hagavane यांची सून वैष्णवीने आत्महत्या केली. आता तिच्या वडिलांनी केलेल्या गंभीर आरोपांमुळे हे प्रकरण आणखी गुंतागुंतीचं झालेलं आहे. वैष्णवीने पुण्याजवळील राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. त्या दिवशी पती शशांक हगवणेने दोन वेळा दरवाजा वाजवला. बराच वेळ दरवाजा वाजूनही वैष्णवी दार उघडत नव्हती. हे बघून त्याने दरवाजा तोडला. आज बघतो तर काय, वैष्णवीने गळफास घेतला होता. शशांक तातडीने वैष्णवीला दवाखान्यामध्ये घेऊन गेला. डॉक्टरांनी प्राथमिक तपासणी करून तिला मृत घोषित केलं. त्यानंतर वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांनी पोलीस ठाण्यामध्ये सासरच्या मंडळी विरोधात तक्रार दाखल केली. त्यांच्या म्हणण्यानुसार वैष्णवीचा हुंड्यासाठी सातत्याने शारीरिक आणि मानसिक छळ करण्यात आला होता. वैष्णवीच्या लग्नामध्ये एकावन्न तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी आणि सनीज वर्ल्ड सारख्या हॉटेलमध्ये विवाह सोहळ्यासाठी खर्चिक तयारी करण्यात आली होती. तरीही शशांक हगवणे आणि Rajendra Hagavane यांच्या मागण्या थांबत नव्हत्या. काही दिवसांपूर्वी त्यांनी वैष्णवीकडे दोन कोटी रुपयांची मागणी केली होती. पैसे न मिळाल्यास तुझ्या वडिलांना अपमानित केलं जाईल असा दम सुद्धा दिल्याचं फिर्यादीमध्ये नमूद करण्यात आलं आहे. वडिलांनी केलेल्या तक्रारीनंतर सासू, नणंद आणि पती शशांक यांना अटक करण्यात आली आहे. तर सासरे Rajendra Hagavane सध्या फरार आहेत. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. वैष्णवीच्या पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये गळा आवळल्याचे तसेच शरीरावर जखमा असल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यामुळे वैष्णवीला मारहाण झाल्याची शक्यता वर्तवली जात आहे. काही दिवसांपूर्वी वैष्णवीने विषप्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता.
आता वैष्णवीच्या मृत्यूची दखल राष्ट्रीय महिला आयोगाकडून घेण्यात आली आहे. राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा विजया रहाटकर यांनी पोलीस महासंचालकांना तीन दिवसांमध्ये या प्रकरणाचा अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले आहेत. तसेच पोलिसांना या प्रकरणाचा तातडीने निष्पक्ष चौकशी करण्याचे आदेश देण्यात आले असून आरोप सिद्ध झाल्यास आरोपींना तात्काळ अटक करण्यास सांगितले आहे. दरम्यान तीन जणांना पोलिसांनी अटक केली आहे. Rajendra Hagavane यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून हकालपट्टी करण्यात आली आहे. मात्र हे असलं तरी एक आरोपी म्हणजे Rajendra Hagavane अजूनही फरार आहेत. पोस्टमार्टम अहवालानुसार वैष्णवीला मारहाण करण्यात आली होती. या प्रकरणामध्ये काय खरं काय खोटं हे तपास झाल्यानंतरच स्पष्ट होईल. मात्र एका तरुण युवतीला समाजातील हुंडा प्रथा आणि त्यातून होणाऱ्या मानसिक छळामुळे तिचा झालेला शेवट आणि या प्रकरणामध्ये होणारा राजकीय हस्तक्षेप या सगळ्यांवरती प्रश्न उपस्थित करतो. वैष्णवीची हत्या झाली की आत्महत्या? तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा maharashtra katta. धन्यवाद.